सौरभला मुस्कान ही पाहता क्षणीच आवडून जाते आणि तो तिला लग्नाला प्रपोज करतो. मुस्कानला सुद्धा तो आवडतो, पण ती त्याला पसंत करते त्याचा प्रोफाईल बघून. त्यामुळे आईबाबांची काही इच्छा असत नाही, पण सौरभला मुलगी खूप आवडते, त्यामुळे तो लग्नाला तयार होतो आणि तो तिला मुस्कानला लग्नासाठी प्रपोज करतो. पण आई वडिलांचा विरोध असतो. पण असं काय होते की ती मुस्कान आपल्या प्रियकरासोबत मिळून आपल्या पतीला म्हणजे सौरभला मारून टाकते. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना आहे यू पीच्या मेरठची. मेरठमध्ये सौरभ नावाचा मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये जॉब करत असतो. त्याची भेट ही मुस्कानसोबत होते आणि तो पाहता क्षणी तिच्या प्रेमात पडतो आणि तिला फ्रेंडशिपसाठी म्हणतो. ते दोघं फ्रेंडशिपमध्ये येतात आणि लवकरच ते लग्नापर्यंत पोहोचतात. मुस्कानला तो त्याच्या प्रोफाईलमुळे आवडतो आणि ती लग्नाला होकार देते. पण मुस्कानच्या आईबाबांकडनं तर विरोध नसतो, पण वै सौरभच्या आईबाबांकडनं विरोध असतो. त्यांना ती मुलगी आवडत नसते. पण सौरभ हा आपल्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध जाऊन तिच्यासोबत लग्न करतो आणि तिला घेऊन भाड्याच्या घरामध्ये राहतो आणि यांचा संसार सुरू होतो. व्यवस्थितपणे यांचा संसार सुरू राहतो. मग दोन म्हणजे दोन हजार सोळाला यांचं लग्न होते आणि दोन हजार एकवीसपर्यंत त्यांना मूल पण होऊन जाते. त्यांना एक मुलगी होते. सौरभ हा नंतर लंडनला जातो आणि तिथे जॉब करतो. त्यामुळे त्याचं कसं वर्षातनं आठ नऊ महिने तो लंडनला राहतो आणि दोन तीन महिने तो मुस्कानसोबत इथे राहतो. मुलीला सांभाळण्याची जबाबदारी ही मुस्कानची असते. आता मुलगी थोडी मोठी झाली असते, तिला प्ले स्कूलला टाकायचं असते, त्यामुळे ती आपल्या मुलीला शाळेत टाकते आणि तिला आणणं नेणं आता एकटी असल्यामुळे तिची जबाबदारी असते आणि ती मुलीला शाळेत नेऊन देणं आणणं हे करत असते आणि बाहेरचे सगळे कामं ती आता पती नसल्यामुळे ती एकटीच करत असते. अशातच तिला साहिल भेटतो. तो आठवीपर्यंत तिच्यासोबत शिकत असतो आणि ह्या दोघांची ओळखी होते. मग शाळेच्या म्हणजे फ्रेंड्स लोकांचं रियुनियन होऊन जाते आणि तिथे हे लोक भेटतात. मग त्यांना कळते की साहिल माझ्या घराच्या जवळ राहते, त्यामुळे हे दोघं एकमेकांकडे जातात आणि यांची चांगली फ्रेंडशिप होते आणि फ्रेंडशिपचं रूपांतर प्रेमामध्ये होते. मग साहिल बऱ्याचदा मुस्कानकडे ये जा करत राहतो आणि साहिल आणि ही मुस्कानसुद्धा त्याच्या घरी जाणं येणं करत असते. मग हे दोघं व्यसनी पण असतात. साहिल हा व्यसनी असतो आणि मुस्कानसुद्धा दारू घेणं, सिगार ओढणं, ड्रग्ज आणि इंजेक्शन्स घेणं हे जे काय काय जे प्रकार असतात हे ती पण करायला लागते आणि तो पण करतच असतो. तो तर तसाही अंधविश्वासूच असतो, त्यामुळे त्याला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही चुकीचं वाटत नाही आणि हे सगळं करत असतो. इथे जी मुस्कान असते ती भाड्याच्या घरामध्ये राहत असते, त्यामुळे भाडेकरूसुद्धा, भाडेकरू म्हणजे घरमालक जे असतात त्यांनासुद्धा साहिलचं ये जा हे ते बघत असतात. तासन तास तो मुस्कानसोबत राहत असतो हे त्यांना पण दिसते. एकदा नको त्या अवस्थेमध्ये घरमालकाने सुद्धा मुस्कानला पाहिलं होतं, ड्रिंक करताना पाहिलं होतं. तर त्याने सौरभला सौरभला फोन करून सांगितलं होतं. मग सौरभ जेव्हा इंडियामध्ये येतो तेव्हा तो तिला विचारतो याबद्दल आणि त्या दोघांचे चॅट बघतो, म्हणजे मुस्कानचे आणि तिच्या प्रियकराचे. तेव्हा त्याला काय ते कळते आणि तो डिवोर्स घेण्याचा निर्णय घेतो आणि डिवोर्ससाठी अप्लाय पण करतो. मग असेच दिवस निघून जातात, कोविड येते. मग दोन हजार तेवीसमध्ये तो परत लंडनला जातो आणि आता तो दोन वर्षासाठी जातो. त्यामुळे इकडे मुस्कानला आणि तिच्या प्रियकरासाठी सगळं मोकळं असते, पण त्याला हिच्यासोबत डिवोर्स घ्यायचं असते आणि तो निघून जातो. पण काय होते की कुठेतरी त्याला आपल्या पत्नीविषयी प्रेम असते, मुलीविषयी प्रेम असते. दोन वर्षानंतर जेव्हा तो येण्याचं ठरवतो तेव्हा पंचवीस फरवरी म्हणजे दोन हजार पंचवीसला तो येतो. त्या दिवशी पंचवीस फरवरीला मुस्कानचा वाढदिवस असतो, तर त्याला आपल्या पत्नीसोबत तो दिवस घालवायचा असतो आणि कितीही यांचे भांडणं झाले असले तरी त्याचं तिच्यावरती प्रेम असते आणि म्हणूनच तो मेरठला परत येतो. सौरभ येण्याआधीच हे दोघं त्याला मारून टाकण्याची प्लॅनिंग करत असतात. साहिल हा अंधविश्वासू असतो. तो त्याची आई मरण पावलेली असते, पण त्याला नेहमी असं वाटते की त्याची आई त्याच्यासोबत बोलत असते, त्याची आई त्याला सांगत असते. त्याने सोशल मीडियावरती अकाउंट ओपन केलेलं असते आणि त्याच्यामध्ये स्नॅपचॅटमध्ये तो तिच्या नावाने मेसेजेस करत असतो. ही गोष्ट मुस्कानला माहिती असते. ती पण स्नॅपचॅटवरून त्याला आई म्हणून मेसेजेस करत असते आणि सांगत असते की मुस्कान खूप चांगली आहे, तू तिच्यासोबत लग्न कर, ती खूप खुश ठेवेल तुला आणि ती तिच्यासोबत लग्न केल्याने तुझी उन्नती होईल. अशा सगळ्या गोष्टी जे साहिलला ऐकायचं असते तशाच गोष्टी ती त्याला सांगत असते आई म्हणून. आणि हा तर अंधविश्वासू असतोच, त्यामुळे तो तिच्या अधिक जवळ जायला लागतो आणि अधिक तो तिच्यावरती प्रेम करायला लागतो. आणि आता त्याच्या आयुष्याचं हे ध्येय असते की आता मला फक्त आणि फक्त मुस्कानसोबतच लग्न करायचं आहे. त्याला माहिती असते की ह्या दोघांचे भांडणं असतात आणि त्यांनी डिवोर्ससाठी फाईल केलेलं आहे, पण त्याला असं वाटते की जरी डिवोर्स झाला तरी तो राहील तर आजूबाजूलाच ना, आणि ते त्याला नको असते. त्यामुळे तो तिला म्हणतो म्हणजे मुस्कानला की आपण हे ह्याला मारून टाकण्याचा प्रयत्न करू, आपण त्याला मारून टाकू, कारण त्याची सावलीसुद्धा आपल्याला नको आहे, आपण त्याला मारून टाकू, हे तो मुस्कानला पटवून सांगतो. त्यामुळे मुस्कान पण तयार होते. मग ते लोक कशा पद्धतीने आपण मारून टाकू हे सर्च करत असतात, गुगलमध्ये सर्च करत असतात, फ्रेंड्स जे असतात त्यांना विचारत असतात, इनडायरेक्टली कसं मारायचं आणि कसं प्रेताला गड्ढ्यात टाकायचं हे सगळं ते विचारत असतात. तिथून एक दोन मित्रांना थोडं डाऊट येते, त्यामुळे ते म्हणतात की बघ असं काही करू नका तुम्ही, उगाचच फसून जाल. पण मग त्यांनाही असं वाटते की अरे बापरे, यांना तर कळेल आणि हे नंतर आपले आपली पोल पण उघडू शकतात. त्यामुळे ते तो आयडिया ड्रॉप करतात आणि मग ते वेगळंच काहीतरी प्लॅन करायला लागतात. मुस्कान जी असते ती डॉक्टरकडे जाते आणि सांगते की मी डिप्रेशनमध्ये आहे, मला औषध हवं आहे गुंगीचं, झोपेचं. तर डॉक्टरांकडनं ती लिहून घेते खोटं सांगून आणि ती ते औषध घेऊन येते आणि ती सौरभ येण्याआधी सगळी तयारी करून ठेवते. मोठे मोठे दोन ती सुरी, ज्याला आपण चाकू म्हणतो, ते घेऊन येते आठशे रुपयामध्ये. आणि दुकानदार विचारतो की कशासाठी तुला हवे आहेत हे सगळं, तर ती म्हणते की कोंबडा खायचा आहे आणि त्याला कापायचं आहे म्हणून मला हे चाकू हवे आहेत. आणि पॉलिथिन्स, बॅग्स हे सगळं येण्याआधीच, सौरभ येण्याआधीच सगळी तयारी हे लोक करून ठेवतात. फक्त त्याला येण्याची वाटच असते की तो आला म्हणजे त्याला संपवायचं.
मग तो मुस्कानला सांगतो की मी पंचवीस फरवरीला म्हणजे चोवीस फरवरीला येतो आहे, पंचवीस तारखेला तुझा वाढदिवस आहे, आपण तिघंही मिळून फॅमिली आपले तू मी आणि आपली बच्ची तिघंही मिळून आपण सेलिब्रेट करू. दोन वर्षानंतर मी येतो आहे, त्यामुळे थोडी धमाल करूया आहे, धमाल करू. तर ती म्हणते ठीक आहे ये तू, आपण मजा करू असं वगैरे ती सौरभला सांगते. ते ती त्याच्यासोबत गोड गोड बोलते आणि तो तिच्यावरती विश्वास करतो. खरं तर पंचवीस तारखेलाच ती त्याला मारणार होती, पण तो त्या दिवशी ड्रिंक घ्यायला तयार नसतो आणि तिने ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध टाकलेलं असते. पण तो म्हणतो की आज माझी पिण्याची इच्छा नाही आहे, त्यामुळे मी हे पिणार नाही. मग तो डाव त्यांचा तसाच फसून जातो. मग मुस्कानची मुलगी जी असते तिचं तीन मार्चला शेवटचा पेपर असतो आणि ती तो दिवस निवडते, कारण मुलीला ती आपल्या आई बाबांकडे सोडून देणार होती आणि हे दोन वर्षानंतर सोबत येतात, तर त्यांना असं वाटते की हे लोक सोबत वेळ स्पेंड करतील, त्यामुळे ती मुलीला आईबाबांकडे नेऊन ठेवून देते. पण तिच्या डोक्यात तर काही वेगळंच असते. मग त्या दिवशी तिला माहिती असते की सौरभला कोफ्ते खूप आवडतात, त्यामुळे ती कोफ्ते बनवते आणि त्याला जे जे आवडते ते ते सगळं ती त्या दिवशी करते आणि त्याला छान जेवायला देते. पण जेवणामध्ये म्हणजे कोफ्त्याच्या आतमध्ये ती झोपेचं औषध टाकते आणि जेवण केल्यानंतर सौरभ हा थोड्या वेळाने झोपायला जातो आणि त्याला गाढ झोप येते. मग ती साहिलला फोन करते आणि सांगते की साहिल तर झोपला, तू येऊन जा. मग साहिल येतो घरी आणि तो म्हणतो मुस्कानला की पतीचा वध पत्नीने केलेला कधी पण चांगला, त्यामुळे तू त्याला मारून टाक. आणि जी मोठी सुरी असते, जो चाकू असते, तो तिच्या हातामध्ये देतो आणि म्हणते म्हणतो तो की तू आता हिला ह्याला मारून टाक. ती घाबरते, ती म्हणते नाही मी असं नाही करू शकणार, पण ती म्हणते ना, तो म्हणतो नाही तुला हे करावं लागेल. मग तो सुरी तिच्या हातामध्ये देतो आणि तिच्या हाताला पकडतो आणि ते दोघं मिळून जो चाकू असतो तो सरळ हृदयाच्या आतमध्ये टाकतो आणि दोन तीन घाव हृदयामध्ये करतो आणि जो सौरभ असतो तो कायमचा झोपी जातो, मरून जातो. मारून टाकतात हे लोक त्याला. सौरभला मारून टाकल्यानंतर साहिल हा त्याचं डोकं वेगळं करतो, त्याचे हाताचे जे तळवे असतात ते वेगळं करतो आणि त्याचं जे शरीर असते ते वेगळं करतो. म्हणजे त्याच्या शरीराचे तो तीन तुकडे करतो, डोकं वेगळं करतो, शरीर वेगळं करतो आणि त्याचे जे तळवे असतात दोन्ही हाताचे ते वेगळे करतो.
आणि त्याला पॉलिथिनमध्ये टाकतो आणि डोक्याला आणि हाताला पॉलिथिनमध्ये टाकतो आणि जे शरीर असते, जे धड असते त्याला मुस्कानचं जे बेड असते त्याच्या खाली टाकून ठेवून देतो आणि तो रात्रीच्या तीन वाजता आपल्या घरी जातो. इकडे जी मुस्कान असते तिला खूप भीती वाटत असते आणि ती त्याला रात्री फोन करते आणि म्हणते की मला खूप भीती वाटत आहे, मी एकटी नाही राहू शकत. तर तो म्हणतो ठीक आहे, तू माझ्या घरी येऊन जा. आणि ती तेवढ्या रात्री त्याच्याकडे जाते आणि ते दोघंही मिळून मग झोपून जातात. दुसऱ्या दिवशी साहिल हा डोकं आणि हात जे असते जो घेऊन गेलेला असतो ते सगळं घेऊन तो मुस्कानच्या घरी येतो आणि मग आता काय करायचं हे तर त्यांनी आधीच ठरवलेलं असते. त्यामुळे ड्रम्स जे असतात ते तो आधीच आणून ठेवलं ठेवलेलं असते त्या लोकांनी. निळ्या रंगाचा मोठा ड्रम घेऊन येते ही मुस्कान, त्याच्यामध्ये डोकं, हात आणि पूर्ण शरीर म्हणजे धड हे तिन्ही वस्तू टाकून देतो. पाण्याने ते ड्रम भरतो आणि त्याच्यावरती सिमेंटचं जे घोळ असते ते टाकतो आणि वरपर्यंत सगळं तो टाकून बंद करतो. आता इथपर्यंत तर त्यांची प्लॅनिंग अगदी व्यवस्थित होऊन जाते. मग दुसरी प्लॅनिंग असते, ते लोक संध्याकाळी पाच वाजता कॅब बोलावतात आणि ते शिमल्याला निघून जातात. शिमल्याला जातात आणि तिथे खूप मौज मस्ती मज्जा सगळं करतात. पंधरा दिवस ते तिथे राहतात. याचमध्ये होळी येते आणि मुस्का मुस्कानचे सासू सासरे म्हणजे सौरभचे आई बाबा, बहीण भाऊ सौरभला फोन करतात आणि म्हणतात का रे होळी आहे, तू होळीला मेरठला राहणार नाही का? तर ते तो म्हणतो की नाही, आता मी आणि मुस्कान सो सोबत आहोत तर होळी पण आम्ही शिमला कसोलीचीच करू. आता आम्ही सगळं बघून फिरूनच येऊ, कारण दोन वर्षानंतर आम्ही भेटतोय, त्यामुळे आम्हाला असं वाटते की आम्ही आमच्या संबंधाला थोडं वेळ द्यायला हवा. हे असं सगळं व्हॉट्सॲपवरती मॅसेजद्वारे बोलल्या जाते, कारण तो मोबाईल जो असतो तो मुस्कानजवळ असतो आणि मुस्कान जर डायरेक्ट बोलेल तर त्यांना लक्षात येईल की मुलाला फोन केला आणि ही बोलते आहे म्हणजे काहीतरी डाऊट येऊ शकतो, म्हणून ती फक्त मॅसेजनीच सगळ्यांना आन्सर करत असते, बोलत ती कोणाशीच नाही. इकडे चौदा पंधरा दिवस त्यांना होऊन जाते. मुस्कान ही चौऱ्याऐंशी हजार रुपये आपल्यासोबत घेऊन जाते, पण पंधरा दिवसामध्ये त्यांचे ते पैसे संपून जातात आणि ती तिच्या आईला फोन करते आणि म्हणते की आई, माझ्याजवळ पैसे संपलेले आहेत, सौरभच्या अकाउंटमध्ये मधून पैसे कसे काढायचे हे तुला माहिती आहे, त्यामुळे तू मला सांग ना की पैसे कसे काढायचे. आईला थोडं आश्चर्य वाटते की सौरभ आणि मुस्कान तर सोबतच आहेत, मग ही त्याला डायरेक्ट का विचारत नाही, ती मला का विचारते आहे. आई असं सारखं तिला विचारत असते तेव्हा ती तिच्या तोंडून निघून जाते की सौरभला कसं विचारू मी, तो तर मरण पावला, त्याला तर आम्ही मारून टाकलं. आईला अगदी शॉक बसतो की हे तू काय केलं. पण आईला माहिती असते ह्या दोघांमधले भांडणं आणि त्यांनी डिवोर्ससाठी केस फाईल केलेला आहे, हे सगळं आईला माहीत असते. त्यामुळे आई म्हणते की तू सांग, तू खरं बोलतेस का, काय केलेलं आहे तू. तर ती सांगते आईला की हो, आम्ही मारून टाकलेलं आहे त्याला. मग तिचे आई बाबा पोलीस स्टेशनला जातात आणि सगळं सांगतात की मुलीने असं असं केलं. मग त्याच दिवशी शिमल्यावरून हे दोघे दोघे पण म्हणजे मुस्कान आणि साहिल हे दोघं पण परत येतात आणि घरी जेव्हा पोलीसवाले जातात तेव्हा त्यांना तो निळा ड्रम दिसतो, पण त्यांना काही समजत नाही की हा निळा ड्रम का आहे. ते उघडून बघतात तर त्याच्यामध्ये सिमेंट जे असते ते पूर्ण जमलेलं असते आणि ते अगदी त्याच्यामध्ये काही आहे असं वाटतच नव्हतं. पण जेव्हा मुस्कानचे आईबाबा सांगतात की ह्यामध्येच आहे तो, तर मग ते लोक त्या ड्रमला घेऊन दवाखान्यात म्हणजे पोस्टमार्टमसाठी पाठवतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी मुस्कानच्या सासू सासऱ्यांना म्हणजे सौरभच्या आईबाबांना पण कळते. तर तो भाऊ जो असतो सौरभचा तो येतो आणि तो पण ह्या सगळ्यामध्ये सोबत राहतो आणि म्हणतो की वहिनीने असं केलेलं आहे असं तिचे आईबाबा सांगत आहेत, त्यामुळे त्यांना अरेस्ट करा. आणि मुस्कानचे आईबाबा पण सांगतात की मुस्कानला तुम्ही लोक अरेस्ट करा. ते लोक जसे मेरठला येऊन पोहोचतात, पोलीसवाले तयार असतात, त्यांना घेऊन ते सरळ पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि मुस्कानला विचारतात की तुम्ही असं केलेलं आहे का. तर मग ते म्हणतात की हो, आम्ही असं केलेलं आहे, आम्ही मारून टाकलेलं आहे आणि ते ड्रममध्ये कसं टाकलेलं आहे त्यांनी हे सगळं सांगतात. मग पोलीसवाले विचारतात की तुला तर तुझा पती डिवोर्स देणारच होता, मग तू का मारलं? तर ती म्हणते की साहिल हा मला आवडत होता, एक मित्र म्हणून मला तो आवडत होता, पण मला त्याच्यासोबत कधीच लग्न करायचं नव्हतं. आणि जेव्हा साहिलला विचारलं की तू का हिला मदत करतोस, तर तो म्हणतो की मला हिच्यासोबत लग्नच करायचं होतं, पण माझ्या आईला पण ही खूप आवडत होती आणि मला मी जर याच्यासोबत हिच्यासोबत लग्न केलं असतं तर साहिलने साहिलने म्हणजे हिच्या हजबंडने आमच्या आजूबाजूलाच हे हे राहिले असते आणि ह्यांनी ह्याच्या त्याच्यामुळे मला त्रास झाला असता आणि मला ते नको होतं, म्हणून मला त्याला मारून टाकणंच बेस्ट वाटत होतं. मग आम्ही दोघांनी प्लॅनिंग केली आणि त्याला मारून टाकलेलं आहे. पण ज्या मुलीसाठी साहिलने इतकं सगळं केलेलं आहे ती मुलगी म्हणते की मला साहिलसोबत लग्न करायचं नव्हतं, मला फक्त तो मित्र म्हणून मौज मज्जा करण्यासाठीच तो हवा होता, कारण सौरभ हा बाहेर राहत होता, मी एकटी राहत होती, म्हणून मला वेळ घालवण्यासाठी तो हवा होता, पण मी लग्न कधीच त्याच्यासोबत केलं नसतं. हे जर प्रकरण आता उघडकीस आलं नसतं तर ह्याचं तिसरा पार्ट म्हणजे साहिलने मुस्कानला मारलं असतं किंवा मुस्कानने साहिलला मारलं असतं, असं काहीतरी झालं असतं. पण वेळेवरच हे उघडकीस झालं आणि एक प्रेत जे होतं, एक मरण जे होतं ते वाचलं.